नमस्कार, मी श्वेता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Ebuzz Marathi मध्ये. मी तुमच्यासाठी आणलं आहे Big boss Marathi season पाचवा. ह्याचे काही अपडेट्स मी तुमच्यासाठी आणले, जिकडे सीझन पाचवा चालू झाला आहे आणि घराच्या आतमध्ये खूप धम्माल ऑलरेडी सुरू आहे, जिथे दोन टीम बनले आहेत आणि दोन्ही टीम बायस खेळताना दिसते. काल जिथे टास्क दिला होता आणि त्या टास्कचे जे संचालक होते ते घनश्याम होते आणि त्यांनी खूप अनफेअर प्ले केला आहे, बायस प्ले केला आहे, जिथे प्लॅटफॉर्म दिला होता कॉमेडियनसाठी स्टँडअप करण्यासाठी आणि त्या टास्कमध्ये ज्यांनी पार्टिसिपेट केलेले ते होते धनंजय आणि पंढरीनाथ, ज्यांना पॅडी नावाने पण ओळखतात ओळखतात आणि ते एक कॉमेडियन आहेत, त्यांनी कॉमेडी केली आहे, ते एक कलाकार आहेत आणि धनंजय ते एक व्लॉग मेकर आहेत, लाईक ते व्लॉग बनवतात. सो ते कॉमेडियन नाही आहेत आणि इकडेच बायस प्ले करताना घन घनश्याम दिसतात, ज्यांनी झाल्याच्या नंतर त्यांनी जितवलं आहे धनंजयला, जे कॉमेडी नाही करत, जे कॉमेडियन नाही आहेत आणि तरी पण त्यांनी त्यांना जितवलं आहे, कारण की त्यांना निकीला इम्प्रेस करायचं होतं. निकी त्यांची टीम मेंबर आहे, सो त्यांना पाहिजे होतं की त्यांची टीम जितावी आणि निकी ज्या टीममध्ये आहे स्पेशली त्यांना ते पाहिजे होतं की ती टीम जितावी आणि धनंजयला जितवलं आहे, जे की खूप बायस प्ले केलेला दिसत आहे, because जे कॉमेडियन आहेत त्यांना नाही जितून, लाईक जो परफॉर्मन्स करायचा होता त्यांना तुम्ही नाही जितून जे व्लॉग बनवतात, काही तसा प्रॉब्लेम नाहीये, पण जे व्लॉग बनवतात त्यांना तुम्ही जितवलं आहे आणि तिकडे साफ साफ बायस दिसतात, कारण की त्यांना निकीला इम्प्रेस करायचं होतं.
त्याच्यासाठी त्यांनी.
तर अजून असे अपडेट्स घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.